माझा पहिला मुलगा, अनेक समस्या त्याला उद्भवल्या जन्मापासून. विज्ञानाला कधी कळलं नाही त्या का उद्भवल्या. काही प्रमाणात झाल्या. एक वेळ होती की तो उठून बसायचा मांडी घालून, पण क्रमाक्रमाने तेही बिघडत गेलं, त्याला असं उठून बसता येईना. 26 जानेवारी 88ला जन्माला आलेला आमचा मुलगा 10.5 वर्षाचं आयुष्य जगून जुलै 98मध्ये तो या जगातून गेला. Maharashtra शासनाने माझ्यावर जबाबदारीच सोपवली संपूर्ण राज्यातल्या अशा प्रकारच्या मुलांची काळजी घेता येणारं खातं. असं निस्वार्थ काम करणाऱ्या एक महिला त्या महिन्याचा त्यांचा चेक घ्यायला कार्यालयात आल्या तर कार्यालयातले कर्मचारी अधिकारी एकमेकाकडे बघत फिदी फिदी हसत, ए त्या वेड्या मुलांची बाई आली रे, हे वाक्य. नंतर तर मी व्यवस्थाही केली की आता चेक घ्यायला संबंधित स्वयंसंस्थेनी कार्यालयात नाही यायचं, तुम्ही नेऊन चेक पोचता करायचा. मला शासनाच्या सुद्धा या पदस्थापना आणि त्यामागच्या संवेदनशीलतेनी केवढी मोठी दिली संधी वैयक्तिक वेदनेचं रूपांतर विधायक कृतीमध्ये करण्याची.